सध्या पावसाळा सुरू असून श्रावण सरीत सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून सिन्नर तालुक्यात पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. डोंगराळ भागातील नागरिकांनाही दरडी कोसळण्याचा धोका लक्षात घेऊन अतिदक्षता घेण्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र तरीही दरडी कोसळण्याच्या व भिंत कोसळणे किंवा झाडपडीच्या घटना घडत आहे. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सिन्नर डुबेरे मार्गावरील एक भले मोठे बाबळीचं जीर्ण झालेलं झाड पडल्यानं डुबेरे येथील एका युवकाचा जीव धोक्यात आला आहे. दिवसभर सरीवर सरी कोसळत होते, त्यात पावसाचा जोर वाढल्यानं आपल्या दुचाकी क्रमांक MH 15 EC 2434 न प्रवास करणारे डुबेरे येथील गणेश बर्वे हे पावसापासून बचाव करण्यासाठी या जीर्ण झाडाखाली आसरा घेताना अचानक हे झाड त्यांच्या अंगावर पडल्यानं बराच वेळ ते या झाडाखाली अडकून बसले. या रस्त्यानं प्रवास करणाऱ्या काही युवकांनी व या परिसरात राहणाऱ्या संतान कुटुंबियांनी त्यास अडकलेल्या अवस्थेतून बाहेर काढण्यास शर्थीचे प्रयत्न केले व त्यांची सुटका करत तात्काळ त्यास उपचारासाठी सिन्नर येथील खासगी रुग्णालयात पाठवण्यात आलं. या भागात असलेल्या या धोकादायक व जीर्ण झालेल्या वृक्षाला छाटण्यासाठी मागील महिन्यात रामनाथ कारभारी संतान यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला रितसर लेखी अर्ज केला होता आणि या जीर्ण झाडामुळे जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली होती. मात्र सरकारी काम आणि 2 दिवस थांब या वृत्तीप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यांच्या या अर्जाकडे हेतू पुरस्कार लक्ष न दिल्यानं या घटनेस सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असल्याचं बोललं जातं आणि वेळीच हे धोकादायक वृक्ष न काढल्यानं डुबेरे येथील या युवकाच्या जीवितास धोका निर्माण झाल्यानं आता त्याची भरपाई ही सार्वजनिक बांधकाम विभागानं द्यावी अशी मागणी होत आहे. SN news साठी ऋषिकेश घोलपसह समाधान आव्हाड.
आज रोजी ही घटना घडली, काय सांगशाल याबद्दल? म्हणजे कधी घडली, किती वाजता घडली, काय सांगाल?
ही घटना मला वाटतं 1-1.5 तासापूर्वी घडली आणि आम्ही ना PW खात्याला अर्ज केला होता एक महिना.
तो कधी केलता?
एक महिना झाला, पण ते तारीख सांगता नाही येणार, पण पाहू राहिलाय आणि त्यांना सांगितलं होतं या झाडापासून धोका आहे आम्हाला, घर आहे माझं संडाशी, जनावर राहत्या. पण मग त्यांची ते म्हणे आमची तोड चालू आहे खालून, तर मग तोडून घेऊ बा आम्ही, असं बस एवढ्यापर्यंत बोललो होतो.
साधारण हा अपघात झाला तेव्हा तुम्ही कुठे होते?
नाही, मी घरात होतो तेव्हा.
काय आवाज वगैरे आला होता का?
नाही, आवाज बिवाज काहीच नाही आला.
फाटा रोड, गणेश बाळासाहेब बर्वे यांचं ढोकी फाट्यादरम्यान अचानक झाड कोसळलं, त्यांच्या अंगावर त्यांची मोडतोड झाली. हॉटेल आपलं दवाखाना, आपलं हॉस्पिटल शिवायला ऍडमिट आहे. याच्या आधी PWD खात्याला नोटीस दिलं होतं का हे झाड बंद पडण्याच्या स्थितीत आहे. या PWD खात्यानं हलगर्जीपणा केला आणि अशी नैसर्गिक आपत्ती ओढावली, याला जबाबदार कोण? तसेच याबद्दल कठोर कारवाई करून जे अधिकारी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणे हे मला योग्य वाटतं. कठोर कारवाई न केल्यास याला जबाबदार सर्वस्वी PWD खातं राहील. आमच्याकडे त्याचा प्रूफ आहे, ती पावती पण आहे, झाड पडणार आहे हे त्यांना सांगितलेलं पण आहे.